नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा नगरसेवक दिनकर पाटील यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा संयुक्त जयंती महोत्सव तसेच भगवान श्री रामनवमी उत्सवानिमित्त 1975 पासून म्हणजे तब्बल 50 वर्षापासून सातपूर शहरातील शिवाजीनगर ध्रुवनगर परिसरात जिल्हास्तरीय भव्य कुस्ती स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हास्तरीय भव्य कुस्ती स्पर्धांचे आयोजन करीत असताना यंदाही तब्बल 1,11,000च्या बक्षिसांबरोबर मानाची चांदीची गदा असलेल्या कुस्ती स्पर्धांच्या दंगलीचं आयोजन मनपा सभागृह नेते दिनकर पाटील तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल दिनकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी मित्र मंडळाच्या वतीनं ध्रुवनगर येथील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज या भव्य क्रीडांगणाच्या प्रांगणात दिनांक 15 एप्रिल रोजी करण्यात आले होते.
कुस्तीगिरांसाठी
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवायच्या. अलीकडे पोरं बाजारात बोंबलत फिरताय आणि पोरी कपडे काढून लढायला लागल्यात. काय दिवस आलेत बघा.
सगळ्यांनी आवाज द्या.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. वा, असा उत्साह केला तर पैलवानाचा अंग देखील सळसळत असतंय.
सातपूर शिवाजीनगरमधील या भव्य कुस्ती स्पर्धांच्या दंगलीत नाशिक जिल्हाभरातील सर्वच वयाच्या गटातील कुस्तीगीर तरुण तरुणींच्या असलेल्या पैलवानांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या कुस्ती स्पर्धांमध्ये सर्व वजन गट तसेच सर्व वयोगटातील कुस्तीगीर पैलवान यांना आकर्षक रोख बक्षिसे देण्यात येतात. मनपा सभागृह नेते दिनकर पाटील यांना त्यांच्या बालवयापासून कुस्तीची आवड असल्याने ते स्वतःच आखाड्यात उतरून कुस्त्यांमधील पैलवानांचे बारीक सारीक डावपेच ओळखतात. खेळातील अशा विशेष खेळाडू कुस्तीगीर पैलवानांना ऊर्जा मिळण्यासाठी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील हे सतत प्रयत्नशील असतात. या प्रसंगी या भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजक माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी अधिक माहिती दिली.
तर 1975 सालापासून शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त 15 एप्रिल रोजी विराट अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आयोजित केली जाते आणि या कुस्ती प्रेमींना आणि कुस्तीगिरांना या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळत असतं आणि हा खेळ पुढे चालू राहावा या हेतूने खरोखर या कुस्त्यांची नियोजन केलं जातं. आज या ठिकाणी शेवटची कुस्ती त्र्यंबकेश्वर तालुका वेळुंजगाव बाळू बोडके याची 30,000 रुपयावर कुस्ती होणार आहे आणि बाळू बोडकेने आपल्या नाशिक जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर गाजवलेलं आहे. अशा या अनेक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अतिशय चांगले पैलवान या ठिकाणी दरवर्षी येतात.
आणि एक आनंद त्यांना मिळतो. मला, अमोल पाटील, आम्हाला सुद्धा एक मोठा आनंद मिळत असतो आणि एक आम्हाला वाटतं की जे चांगली मुलं आहेत त्यांना शाबासकी मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्या दृष्टिकोनातून या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. सगळ्यांना खूप धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल.
आणि महिला कुस्तीगिरांनी भाग घेतलेला आहे.
या ठिकाणी महिला कुस्तीगिरांनी सुद्धा भाग घेतला आणि अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या महिला पैलवानांनी सुद्धा या ठिकाणी कुस्ती केलेली आहे. त्यांनाही धन्यवाद देतो. आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि नागरिकांना, त्यानंतर पैलवानांना खूप शुभेच्छा. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय श्रीराम.
राहुल बोडके यांनी उत्कृष्ट असे समालोचनाचे काम पाहिले. यावेळी आखाड्याचे पंच म्हणून बेंडकुळे वस्ताद पैलवान संदीप चव्हाण, पैलवान वैभव नागरे, पैलवान महेश पवार, पैलवान सचिन बोडके, पैलवान राजू पेहरे, रामचंद्र पाळदे, वस्ताद रामदास सुरडे, महाराष्ट्र चॅम्पियन वाघ वस्ताद पैलवान शरद धात्रक, जीवन वस्ताद मोहन तात्या भांगरे, मच्छिंद्र बाडांगे आदींनी काम पाहिले. या स्पर्धेत दिनकर पाटील यांनी भव्य असे 1,11,000 रुपयांसह मानाची चांदीची गदा असे पारितोषिक ठेवले होते. या बक्षिसाचा मानकरी 3 वेळा उत्तर महाराष्ट्र केसरी तर 2 टाइम महाराष्ट्र चॅम्पियन असलेल्या तसेच नॅशनल युनिव्हर्सिटीचा चॅम्पियन पैलवान बाळू बोडके हा ठरला.
हो, मोळी डावाची पकड केली होती, त्यातून वाचले. शेवटची आणि मानाची कुस्ती होणार आहे. महाराष्ट्र चॅम्पियन ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी बाळू बोडके या नाशिक जिल्ह्याचं भूषण आणि त्याचा सामना करणार आहे पैलवान. अशी एक तगडी कुस्ती होणार आहे, मानाची कुस्ती होणार आहे. इनाम आहे 1,11,000 रुपये. ब्ल्यू कॉस्ट्युम घातलेले मुरंबीची बोरगी आणि रेड कॉस्ट्युम मध्ये लढायला लागल्या भगूरची बोरगी. अशा दोन रणरागिणी लढायला लागल्या. कुस्ती लागता क्षणी आक्रमकता धारण करते. दुहेरी पटाची पकड. हो.
या प्रसंगी युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अमोल पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, बाबूजी पाटील, सोमनाथ शिंदे, पैलवान पिंटू तांबोळी, पैलवान रतन सांगळे, यादव मास्तर यांच्यासह असंख्य मोठ्या संख्येनं कुस्तीप्रेमी नागरिक तसेच शिवाजी मित्रमंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.